माझ्या तमाम लाडक्या बहिणींना माझा सप्रेम नमस्कार. भगिनींनो भगिनींनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. एक दोन चार दोन तीन दिवस अगोदरच आपण पाहिलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सप्टेंबरचा हप्ता याकरिताचा जो निधी आहे तो निधी मंजूर करण्यात आलेला होता. आणि नेहमीप्रमाणे आपण दर महिन्याला बघतो की एकदा शासन निर्णय निघाला, निधीची नियोजन झाले की त्याच्या पुढे चार दोन दिवसामध्ये तो हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरण करण्याकरिता सुरुवात होते. तर त्यानुसारच लाडक्या भगिनींनो, तुमच्या मागच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण ते आहे जे तुमच्या खात्यावर आजपासूनच जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि हे आज, उद्या आणि परवाला असे तीन दिवस म्हणजे दहा, अकरा आणि बारा तारखेपर्यंत म्हणजे तीन दिवस तुमच्या खात्यावर पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू राहणार आहे. आणि याची पुष्टी काल महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी यांच्या ट्विटर हँडलवरून केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेले आहे की उद्यापासून या प्रक्रियेला सुरुवात होणार होणार आहे. ही गोष्ट त्यांनी कालच त्यांच्या ट्विटर हँडलवर मेन्शन केलेली आहे. उद्या म्हणजे आता आज, तर आजपासूनच तुमच्या सर्व पात्र लाभार्थी बहिणींच्या खात्यांवर पैसे जमा व्हायकरता सुरुवात होणार आहे. आणि मुळात म लाडक्या बहिणींचे खूप सारे प्रश्न होते की ई के वाय सी चालत नाही, ई के वाय सी राहिलेली आहे, ई के वाय सी करायची बाकी आहे, मग आम्हाला मिळणार किंवा नाही, आमचे बंद होणार का? याच्या अगोदरसुद्धा काही जणांचे बंद झालेले आहे. तर ज्यांचे सुरळीत चालू आहे त्यांना तर नक्कीच आजपासून लाभ मिळायला सुरुवात होईल. परंतु ज्या एका राशन कार्डवर ज्या परिवारामध्ये तीन माता भगिनी या योजनेचा लाभ घेत होत्या आणि त्यांनी जे फॉर्म भरून दिलेला आहे अंगणवाडी शाळेमध्ये, त्यापैकी जर एका जणाचे स्वेच्छेने बंद झालं तर बाकीच्या दोन जणींना चालू होईल किंवा थोडासा त्यांना वेळ लागेल, किंवा ज्यांची कागदपत्रांची त्रुटी होती त्यांना ती त्रुटी दूर केल्याच्या नंतर वरून हिरवा कंदील मिळाल्याच्या मिळाल्याच्या नंतर त्या माता भगिनींनासुद्धा या हप्त्यांचे वितरण सुरू होईल भगिनींनो. तर माता भगिनींनो, ही होती सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट. आपणा सर्वांना ही महत्त्वाची अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपल्या प्रतिक्रिया तिथे नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, घंटीचे बटन दाबा आणि हा व्हिडिओ सर्व माता भगिनीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सर्वांनासुद्धा कळेल की त्यांच्या हप्त्याचे वितरण आजपासूनच होत आहे आणि ते आज नाही बी जमा झाले त्यांच्या खात्यावर तर आज आणि उद्या सोबतच परवा या दोन ते तीन दिवसामध्ये आपापले खाते चेक करून पाहू शकतील व त्यांना कळून जाईल की आपल्या खात्यामध्ये पैसे आले किंवा नाही, जेणेकरून त्यांना पुढचे पाऊल उचलून पुढे कुठेतरी संपर्क करता येईल किंवा अंगणवाडीमध्ये अंगणवाडी ताईंनासुद्धा मदतनीसांना ते विचारपूस करू शकतील. धन्यवाद भगिनींनो.